नमस्कार. आता सत्याने सर्व गुंडांना मारून पिटाळून लावलेलं असतं आणि आता गुंड पळून गेलेले असतात. गुंड पळून गेलेले असतात. सत्या आता रवीकडे जातो आणि रवीला उठवतो. रवीला म्हणतो, चल रवी, चल लवकर चल बाहेर, आता इथे आग लागली आहे, आपण बाहेर जाऊया. रवी म्हणतो, पण सत्या दादा, मीरा वहिनी कुठे आहे? त्यावेळी सत्या म्हणतो, मीरा असेल इथे कुठेतरी, आपण बघूया, आधी तू बाहेर चल. त्यावेळी रवी म्हणतो, आधी नाही, आधी तू मीरा वहिनीला बाहेर काढ, मग आपण बाहेर जाऊया. त्यानंतर आता सत्या हा मीराला शोधू लागतो. सत्या त्या आगीमध्ये मीराला इकडे तिकडे शोधत असतो आणि शोधता शोधता सत्याला मीरा सापडते. आता सत्या मीराला सांभाळून आणत असतो, पण सत्यासुद्धा खूपच थकलेला असतो, कारण त्याच्यासुद्धा शरीरात कणकण असते आणि या कणकणीमुळे त्यालासुद्धा थकल्यासारखं होत असतं. आता सत्या थकल्यासारखं होऊन सुद्धा मीराला त्या आगीतून बाहेर काढतो. आगीच्या बाहेर आणून मीराला ठेवतो आणि म्हणतो, तू इथे थांब, मी रवीला घेऊन आलो, मी आता रव्याला घेऊन येतो. आणि सत्या आतमध्ये जातो. आता मीराला इकडे चिंता पडलेली असते की कधी रव्याला घेऊन सत्या बाहेर येतोय. सत्या आतमध्ये गेलेला असतो. सत्या आता रवीला आवाज देत असतो. रवीला आता सत्या पकडतो आणि म्हणतो, चल चल बाहेर. आता सत्या रवीला घेऊन येत असतो. एवढ्या आगीमधून आगीच्या झळा सत्या आणि मीराला लागत असतात. आता सत्या बाहेर येतो, बाहेर येत असतो, तेवढ्यात वरून एक फळी, आग लागलेली फळी पडत असते. सत्या बघतो आणि आता रवीला आतमध्ये लकटतो आणि सत्यासुद्धा आतमध्ये होत असतो. तेवढ्यात त्यातील एक फळी ही आता रवीच्या सत्याच्या पायावर पडते. सत्याच्या पायावर पडल्यामुळे सत्या तिथेच पडतो. आता सत्या प तिथेच पडलेला असतो. तेवढ्यात रवी हा बाहेर आलेला असतो. रवी बाहेर येतो आणि मीरा म्हणते, कुठे आहेत ते? त्यानंतर आता रवी म्हणतो, दादा आहे आतमध्ये, येईल बघ आता. त्यानंतर मीरा म्हणते, येईल नाही. आता मीरा सुद्धा सत्याला आतून बाहेर आणण्यासाठी गेलेले असते आणि मीरा आता सत्याला आवाज देते आणि एक काठी पकडते. काठी ही आपल्या पदराच्या साहाय्याने पकडते आणि सत्याच्या पायावरील फळी बाजूला करते आणि सत्याला आधार देत आता मीरा बाहेर आणते. मीराने सत्याला आता बाहेर आणलेलं असतं. तिघेही आता सांभाळून घरी येतात. तिघेही घराच्या दरवाजात येतात. तेवढ्यात बघतात तर काय, निरूपा समोरच उभी असते. निरूपा बघते आणि म्हणते, काय झालं रव्या तुला, तुझा कुठे ॲक्सिडेंट झाला? आता रव्याचा ॲक्सिडेंट झाला म्हणून निरूपा सुद्धा टेन्शनला आलेली असते. आणि त्यानंतर आतमध्ये गेल्यावर निरूपा बघते तर काय, मीराच्या सुद्धा पायाला लागलेलं असतं. त्यानंतर निरूपा म्हणते, हिच्या पायाला कसं काय लागलं, काय झालं काय नक्की? आता सत्या निरूपा सत्या मीरा आणि रवीने निरूपा नगर आणि घरच्यांना सांगितलेलं असतं केवळ आता रवीचा ॲक्सिडेंट झालेला आहे म्हणून. सत्याने आता सगळं एकट्याने सांभाळून न्यायचं ठरवलं असतं. आता सत्याला ज्यावेळेला कळेल की हे सगळं ढवळेकरनी केलेलं आहे, त्यावेळी सत्या ढवळेकरचे कसे बारा वाजवेल ते पाहणे नक्कीच इंटरेस्टिंग ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.